Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने भेंडीची चमचमीत अशी भाजी करणार आहोत. तुम्ही कदाचित यापूर्वी कधीच या पद्धतीने भेंडीची भाजी केली नसेल, पण जर एकदा तरी या पद्धतीने केली ना तर नक्कीच कढईत शिल्लक राहणार नाही आणि ज्यांना भेंडी आवडत नाही ना ते सुद्धा अगदी मुटक्या मारत ही भेंडीची भाजी खातील. इतकी जास्त अप्रतिम ही भेंडीची भाजी तयार होते. डब्यासाठी करा, वरण भातासोबत तोंडी लावायला करा किंवा मग नुसती केली ना तशी चपाती भाजीसोबत खायला तरीसुद्धा अप्रतिमच होते. नक्कीच एकदा करून पहा. तर चला थोडाही वेळ न घालवताना लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे पाहू शकता मी पावशेर भेंडी घेतलेली आहे. आता ही भेंडी ना 2 व्यक्तींसाठी पुरेशी आहे. भेंडी सुरुवातीला स्वच्छ पाण्याने धुवून नंतर ती सुकून घेतली आहे मी छान कोरड्या फडक्याने. आणि मग बघा नंतर ना आपल्याला भेंडीचे पाठचं आणि पुढचं जे देठूक असतं ना ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही भेंडी ना अगदी या पद्धतीने कट करायची आहे. इथे बघा गोलाकार भेंडी कट केलेली नाही मी, अशी तिरक्या पद्धतीने ही भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. भेंडी करण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे आणि कापण्याची पद्धतसुद्धा अगदी वेगळी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने तुम्ही भेंडी करून पहा. आता बघा सगळी भेंडी मी अशाच पद्धतीने कापून घेते. अगदी पटपट कापून घेता येते. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळ डब्यासाठी ही भाजी करायची असेल ना तर तुम्ही संध्याकाळची सुद्धा अशा पद्धतीने भेंडी कट करून एका डब्यामध्ये ठेवू शकता. पाहू शकता इथे सगळी भेंडी आपली कट करून झालेली आहे आणि अगदी या पद्धतीने भेंडी कट केली ना की ती दिसायलासुद्धा छान दिसते. फक्त जास्तसुद्धा बघा पातळ वगैरे कट करायची नाही आपल्याला, अगदी मीडियम साईज ठेवायची आहे. जर तुम्ही खूप जास्त पातळ कट केली ना तर मग भेंडी चिकट वगैरे होऊ शकते, त्यामुळे बघा या साईजने भेंडी कट करा. आता तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. कढई तापली की त्यामध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता कढीपत्ता, जिरी, मोहरी तेलावरती छान परतून झाल्यानंतर यामध्ये एक लहान आकाराचा बारीक असा कट करून मी कांदा घातलेला आहे. बघा कांदा अगदी बारीक छान असा कट करायचा आहे आपल्याला. आता कांदासुद्धा तेलावरती छान सोनेरी रंग येईस्तोपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा मी टोमॅटो घेतला आहे बारीक असा कट करून. तुम्ही कांद्याचं टोमॅटोचं प्रमाण यामध्ये वाढवूसुद्धा शकता. जर तुमच्याकडे भेंडी पावशेरच असेल आणि 3 ते 4 लोकांसाठी करायची असेल ना तर तुम्ही एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो यामध्ये घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये ना आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. कांदा टोमॅटो बघा इथे मी जास्तसुद्धा लाल केलेला नाही आहे, अगदी हलकासा परतून घेतला आहे. आता सुक्या मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही किचन किंग मसाला वापर करू शकता किंवा मग मॅगी मसाला घातला ना तरीसुद्धा या भाजीची चव अजून जास्त वाढते, किंवा मग जर तुमच्याकडे पावभाजी मसाला असेल तो घातला तरी चालेल.
आता बघा, मसाले तेलावरती 1 मिनिटभर परतून दिले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण ही भेंडी घालून घेऊया. पाहू शकता इथे सगळी भेंडी मी यामध्ये घालून घेतलेली आहे. अजून आपल्याला यामध्ये काही जिन्नससुद्धा ॲड करायचे आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अजून आपली भाजी तयार झालेली नाही आहे. भाजी तयार झाल्यानंतर कशी दिसणार आहे ना हे सुद्धा पुढे दाखवते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटासाठी हलकीशी वाफ काढून घेतली आहे भेंडीला. गॅस कुठेही मी फास्ट वगैरे केला नव्हता, अगदी स्लो गॅसवरती एक 3 मिनटासाठी वाफ काढून घेतलेली आहे. आता 3 मिनटानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. तर इथे बघा 1 ते 1.5 चमचा इतपत मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये पांढऱ्या तिळाचा कूट घातला तरी चालेल. त्याने सुद्धा भेंडीची चव जी आहे ना ती अगदी अप्रतिम लागते. आणि आता थंडीचे दिवससुद्धा चालू आहे, त्यामुळे नक्कीच या पद्धतीने भेंडी तुम्ही करून पहा, 2 घास नक्कीच जास्त खाल. आता कूट घातल्यानंतर पुन्हा झाकण ठेवूया आणि ही भेंडी एक 3 ते 4 मिनटासाठी पुन्हा वाफ काढून घेऊया. बघा 3 ते 4 मिनटं झालेली आहे आणि जी आपली भेंडी आहे ना तीसुद्धा अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. अगदी चमचमीत अशी ही भेंडी तयार होते. नेहमीची जर तीच तीच भेंडी खाऊन कंटाळा आला असेल ना तर नक्कीच या पद्धतीने अशी चमचमीत भेंडीची भाजी करून पहा. वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आपली ही झटपट थोडीशी वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.